असा उचलला की त्या पांबुला लागणार हात असा तू.
राजन झाड हे मुंबईतील प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, जे खास करून गणपती बाप्पाच्या मूर्ती बनवण्यामध्ये खूप प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कार्यशाळा मुख्यतः परळ आणि चिंचपोकळी भागात असतात. मूर्ती खांद्यावर नेण्याचा प्रसंग गणेशोत्सवाच्या काळात राजन झाड यांच्या कार्यशाळेतून तयार झालेल्या सुंदर मूर्ती खांद्यावर घेतलेल्या दृश्यांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. मूर्ती खांद्यावर घेऊन भक्तगण नाचत, ढोल ताशांच्या गजरात गणपतीचे स्वागत करतात. ह्या क्षणांना गणेश आगमन असंही म्हटले जाते. राजन झार यांचे वैशिष्ट्य पारंपरिक व आधुनिक शैलीचा सुंदर संगम. माती, पेपर पल्प वापरून मूर्ती बनवल्या जातात. छोट्या घरगुती गणपतींपासून मोठ्या मंडळ गणपतीपर्यंत मूर्ती तयार आहे. त्यांची workshop Shilpalaya the art studio. तर चला पाहूया त्यांच्याच एका मनमोहक मूर्तीचे पारंपरिक खांद्यावर घेऊन आगमन आणि ते सुद्धा एकदम रॉ.
क्षणभर जग हे विसरून सगळे, दे एवढासा दिलासा, होशील तू श्वास माझा, स्वप्नातल्या चांदव्याच लागी.